नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी आज अशी एकदम टम्म फुगणारी सॉफ्ट फुली फुली इडली करणार आहेत आणि सोबतच सांबार. तर चला बघूयात रेसिपी. इथे मी तीन वाटे तांदूळ घेतलेले आहेत, राशनचा घेतलेला आहे आणि एक वाटी उडीद डाळ. तुमच्या घरी जो तांदूळ अवेलेबल आहे तो घ्या, पण चिकट जो चिकट भात होतो तो तांदूळ घेऊ नका शक्यतो. इथे मी अर्धा चम्मच मेथी टाकलेली आहे. मेथीने छान फुलतात आणि सॉफ्टनेस येतात इडलीला. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आठ तास भिजत ठेवायचं. आता आपण भिजत ठेवलेलं होतं ते आता बारीक करून घेऊयात. मी आता इथे उडीद डाळ एक उडीद डाळ आणि तांदूळ एकत्रच बारीक करत आहे. छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आता बारीक करून झालेलं आहे आपलं. बघा, कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची. आणि आता याला फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ओव्हरनाईट ठेवून द्यायचं. याच्यावर छान झाकून ठेवायचं. जाड असं कढई वगैरे छान फर्मेंट होतात. आता आपलं फर्मेंट झालेलं आहे, छान आंबवलेलं आहे, छान आंबवून गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. छान एकदम फुली फुली इडली होतात. आता आपण इडली करण्याची तयारी करूयात. इथे मी पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे अर्धा चम्मच आणि एकदम किंचित असा सोडा टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि इकडे पहिलेच पाणी उकळायला ठेवून द्यायचं, कारण की मग इनॅक्टिव्ह होतो सोडा. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण साच्यामध्ये तेल लावून ठेवलेलं होतं मी आणि पाणी पण आधीच उकळायला ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने जर केल्या तुम्ही, पाणी आधीच उकळायला ठेवलं आणि लवकर असं मिश्रण त्याच्यामध्ये साच्यामध्ये टाकून दिलं तर छान फुलतात, सॉफ्ट होतात. आता दुसऱ्या पण साच्यामध्ये टाकून देऊया. आता झाकण लावून ठेवून द्यायचं बारा मिनिटे.
आता आपल्या इडल्या शिजलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान टंब फुगलेले आहेत. आता काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. बघा किती छान अलगद निघत आहे आणि सॉफ्ट फुलतात. प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे ही, सोप्या पद्धतीने केलेली आहेत मी एकदम. काढून घेतलेले आहेत. आता अशाच प्रकारे एवढ्या इडल्या काढून घेऊयात. बघा किती छान झालेले आहेत, एकदम टंब, एकदम सॉफ्टनेस, फुली फुली. आता आपण सांबाराची तयारी करूयात. इथे मी कोळं घेतलेले आहेत, एक वाटी तुरीची डाळ, टमाटर, कांदा, मिरची, लसूण आणि कढीपत्ता आणि एक छोटा बटाटा कट केलेला. आता इथे फोडणीची तयारी करूयात. अगदी थोडंसं तेल टाकूयात, दोन चम्मच टाकलेला आहे. जिरं मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता हे छान टेस्ट येते. कट केलेली मिरची, दोन हिरवी मिरची आणि लसूणच्या पाकळ्या तीन ते चार. कुकरमध्येच करणार आहे मी सांबार आणि छान झटपट होतो. आता कांदा टाकलेला आहे, एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला होता, छान परतून घ्यायचं. सोपी रेसिपी आहे, लवकर होणारी आहे, झटपट होणारी आहे. सांबार हा हळद टाकलेले आहेत मी अर्धा चम्मच, दोन चम्मच लाल तिखट, एक चम्मच धनी पावडर, मसाला होममेड गोडा मसाला, तुम्हाला लिंक पाठवलेली आहेत मी, आणि आमचूर. ही तुम्ही चिंच पण टाकू शकता, चिंचच टाकते सांबारामध्ये, पण माझ्याकडे आता अवेलेबल नसल्यामुळे मी आमचूर टाकलेलं आहे. चिंच नसेल तर आमचूर टाकू शकता तुम्ही. आमचूरनी छान आंबट अशी गोड चव येते. आता छान परतून घेतलेलं आहे. आता चवीपुरते मीठ टाकलेलं आहे दीड चम्मच. आता टाकूयात भाज्या, कोहळं, भोप भोपळा, बटाटा, टमाटर. तुमच्या घरी जे भाज्या अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. गाजर टाकू शकता तुम्ही.
आता छान परतून घ्यायचं. तीन ते चार मिनिट छान शिजू द्यायचं. आता तुरीची डाळ टाकून देऊयात. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी दोन तीन वेळा. एक वाटी तुरीची डाळ तर सहा वाट्या पाणी टाकायचं. आणि आता इथे मी सांबार मसाला टाकत आहे दीड चम्मच. छान परतून घ्यायचं. तुरीची डाळ एक वाटी घेतलेली असेल तर सा सात वाट्या पाणी टाकायचं. छान सांबार होतो. आणि वाटलंच तर आपल्याला नंतर आपण गरम पाणी करून सोडू शकतो. कुकरमध्ये थोडं कमी टाकलं तरी चालते, कारण की पाणी उतू जायची शक्यता असते. आता झाकण लावून मीडियम आचेवर चार शिट्ट्या येऊ द्यायच्या. आता आपलं सांबार तयार झालेला आहे. आता झाकण खोलून घेऊयात. बघा किती छान झालेला आहे सांबार, एकदम झटपट. मिक्स करून घ्यायचं रईने छान. आता आपला सांबार तयार आहे, झालेला आहे. तुम्हाला क रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत.